मंडळी, सर्व आशा, आकांक्षा, इच्छा एकनाथ शिंदेंवर टिकून होत्या. अजितदादा काही कामाचे नव्हते, कारण ते महायुतीमध्ये इतके घट्ट झालेले आहेत की ते कोणत्या गोष्टीत बोलतही नाही. समोरचे कोणी बोलले तर लगेच त्याला गप्प बसवतात. अशा वेळेस एकनाथ शिंदे हेच केवळ आशेचा किरण होते आणि एकनाथ शिंदे आपल्यात येणार याकडे सगळेच डोळे लावून बसले होते आणि विशेषतः त्यामध्ये मीडिया फार मोठ्या प्रमाणात सहभागी होता. मीडिया असेल, उबाठा सेना असेल, मनसे असेल, अगदी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सगळ्यांनाच इच्छा होती की एकनाथ शिंदे आपल्याकडे येणार. पण अचानक काय झालं माहित नाही, एकनाथ शिंदे फुटले आणि त्यांच्या इच्छा आकांक्षा सगळ्या धुळीस मिळाल्या. एकनाथ शिंदे यांना मागच्या काही महिन्यांपासून सातत्याने मीडियाच्या मार्फत टार्गेट केलं जात होतं. एकनाथ शिंदे यांचे आमदार नाराज आहेत, एकनाथ शिंदे यांच्या पक्षातलं आउटगोईंग सुरू झालंय, ते भाजपमध्ये इन्कमिंग होत आहे, अशा अनेक बातम्या या सातत्याने पेरल्या जात होत्या. मला तर आश्चर्य वाटलं, एक मध्येच बातमी आली आणि ती बातमी अशी होती की एकनाथ शिंदे हे उबाठांसोबत म्हणजे उद्धव ठाकरेंसोबत युती करणार, त्यांच्यासोबत हात मिळवणी करणार आणि मोठ्या महत्व प्रयासाने मिळवलेली शिवसेना ही उद्धव ठाकरे यांच्या झोळीत टाकणार. एकनाथ शिंदे दानशूर आहेत, त्याबद्दल कोणाच्याही मनात शंका नाही, पण मोठ्या प्रयास प्रयासाने मिळवलेला पक्ष ते असा उद्धव ठाकरे यांच्या झोळीत टाकतील का, हा खरा प्रश्न होता. एकनाथ शिंदे यांचे आमदार मंत्रिमंडळ बैठकीत गैरहजर राहिल्याबरोबर त्याला अधिकच वेग मिळाला. मित्रांनो, प्रत्येक मीडिया सांगत होता की एकनाथ शिंदे यांचे आमदार नाराज आहेत का, कोणतरी शिवसेनेचं कल्याणमधलं भाजपत आलं होतं आणि या इन्कमिंगमुळे एकनाथ शिंदे यांचे आमदार नाराज आहेत आणि म्हणून त्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला. एकनाथ शिंदे हे आपल्यात येणार याचा मोठा हर्षवायू हा सगळ्या सेक्युलरांना, त्यानंतर उबाठा सेनेला, मनसेला झाला होता. एकनाथ शिंदे यांना बीजेपीने लायकी दाखवली इथपर्यंत म्हटलं जात होतं.
त्यातच एकनाथ शिंदे बिहारला जायच्या अगोदर दिल्लीत गेले आणि तिथे amitshahंना भेटले. amitshah यांच्याबरोबर चर्चा केली. झालं, पुन्हा बातम्या त्याच होत्या की इकडे काय झालं, महाराष्ट्रात काय झालं ते विषय तुम्ही तिथे घेऊन गेलात का, तिथे amitshah यांच्याबरोबर चर्चा केलीत का, amitshah यांनी काय सांगितलं. मी तर अशी बातमी वाचली की amitshah यांनी सांगितलं, हो माझं सगळ्यावर लक्ष आहे, इथपर्यंत बातमी आली. हे सगळं काय होतं? हे सगळं एकनाथ शिंदे यांना फितूर करण्याच्या दृष्टीने होतं. एकनाथ शिंदे यांना भाजपपासून तोडण्याच्या दिशेने ते पाऊल होतं. पण एकनाथ शिंदे काही कच्च्या गुरुचे चेले नाहीयेत. एकनाथ शिंदेंना कळतंय की आपलं भवितव्य कशात आहे. आपण उबाठांपासून वेगळे झालो ते तात्विक दृष्ट्या, वैचारिक दृष्ट्या वेगळे झालो होतो. कारण उबाठांनी हिंदुत्वाची कास सोडली आणि त्यामुळे बाळासाहेबांचं हिंदुत्व जपण्यासाठी आपण भाजप सोबत आलो आणि भाजपनेही त्यांना विनमुख केलं नाही मित्रांनो, नाही विनमुख केलं, त्यांना मुख्यमंत्री पद दिलं. ज्यावेळेस त्यांचे केवळ चाळीस आमदार होते त्यावेळेस भाजपचे एकशे पाच आमदार होते, पण तरीही एकनाथ शिंदेंना अडीच वर्षाचं का होईना मुख्यमंत्री पद दिले. एकनाथ शिंदे तिथे रमले, त्यांनी आपला पक्ष वाढवला. आणि सगळ्यात मोठी गोष्ट मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत उबाठा सेनेतून इन्कमिंग सुरू झालं. अगदी काल परवापर्यंत या इन्कमिंगच्या बातम्या येत होत्या आणि हे इन्कमिंग जर सुरू राहिलं, असंच सुरू राहिलं तर उबाठा सेना काही दिवसांनी नाहीशी होईल इथपर्यंत परिस्थिती आली. आणि त्यामुळे ते रोखण्यासाठी मग या बातम्या चालवण्यात आल्या. एकनाथ शिंदे यांच्याकडून काही लोक गेली, नक्कीच गेली, भाजपत गेली, पण या मीडियातल्या लोकांनी हा विचार केला का विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपची अनेक लोक ही एकनाथ शिंदे यांच्या पक्षात गेली आणि ही परस्पर समन्वयाने गेलेली होती आणि त्यामुळे आता पण परस्पर समन्वयाने हे इनकमिंग किंवा आउटगोईंग नसणार का? पण नाही, मीडिया, विरोधक यांना भाजप हरलेला बघायचा आहे आणि तो कोणत्याही प्रकारे जो सत्यात नसला तरी असत्यातला बघायचा आहे. आणि त्यासाठी मग हे लोक वेगवेगळ्या रंगाचे गॉगल आपल्या डोळ्यावर लावतात आणि त्यातून त्या रंगाची चित्र त्यांना दिसतात.
त्यातून त्या रंगाची चित्र दिसतात आणि तीच चित्र बघून ही हे विरोधक मनात मांडे खाऊ लागले. मित्रांनो, मनात मांडे खाऊ लागले की एकनाथ शिंदे आता आपल्या बरोबर येणार आहेत, आपल्या गोटात येणार आहेत. पण झालं काय, एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे सांगून टाकलं की मी दिल्लीला गेलेलो कारण बिहारला जायचं होतं, म्हटलं amitshah यांची भेट घेऊन जावी. आणि सगळ्यांना माहिती आहे की एकनाथ शिंदेचे मेंटॉर हे amitshah आहेत. पालक जर कोण असतील राजकारणातले ते amitshah आहेत आणि त्यामुळे ती सदिच्छा भेट होती. एकनाथ शिंदे यांनीही स्पष्ट केलं केवळ राष्ट्रीय स्तरावरचे विषय तिथे चर्चेला केले, राज्याबाबत तिथे कोणतीही चर्चा झाली नाही. इकडे एकनाथ शिंदे यांनी हे स्पष्ट केलं की नाही, आम्ही आमच्यात काही वितुष्टता नाहीये, या निवडणुका जिथे शक्य होतील तिथे आम्ही युतीत लढू, जिथे शक्य नाही किंवा जिथे परस्पर बळ आजमावण्याची शक्यता आहे तिथे आम्ही वेगळे लढू, आणि ते त्यांनी सांगून टाकलं. आणि मित्रांनो, कालपासून बातम्या बघा, एकनाथ शिंदे हे बातम्यांमधून वजा झाले, ते पुन्हा बातम्यांमध्ये दिसेनासे झाले. त्याच्या अगोदर चार पाच दिवस नुसता धुमाकूळ चालला होता की एकनाथ शिंदे निघाले, एकनाथ शिंदे आणि त्यांचे आमदार बाहेर पडणार, इथपर्यंत सगळं आलं होतं. आणि ऐन वेळेस एकनाथ शिंदे फुटले आणि ते भाजपमध्येच राहिले. आता निवडणुकीपर्यंत हे सगळं होतच राहणार आहे, कारण ज्यांना कळतंय की आपल्या पायाखालची वाळू सरकते ती मंडळी या गोष्टी पसरवत राहणार, त्याचं अवडंबर माजवत राहणार आणि मीडिया त्याला सहाय्य करत राहणार. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.